काढू के पाहिजे तर मोबाईल बी जप्त होईल, तुम्ही जप्त होईल.
नाही नाही, शूटिंग कुठं काढणं चालू आहे?
काय मग?
शूटिंग कुठं चालू आहे? त्या व्हिडिओ कॉल चालू आहे, व्हिडिओ कॉल चालू आहे. मा पासिंगला आले ना तुम्ही? कुठून आले? पिंपळ. भैया, पासिंगसाठी येले का? हां, कोणत्या गावून येले? धाडून येले का?
बुलढाणा आरटीओ ऑफिसमध्ये हलगर्जीपणाचा कळस. पासिंगला आलेल्या शेकडो वाहनधारकांची प्रतीक्षा, अधिकारी बेपत्ता. मित्रांनो, हे आहे बुलढाणा आरटीओ ऑफिसचं वास्तव चित्र. परमिटधारक वाहनधारकांना दरवर्षी एकदा पासिंग करावं लागतं. त्यासाठी नागरिक 8 दिवस आधी नाव नोंदवतात, नंबर घेतात आणि ठरवलेल्या दिवशी आपलं वाहन पासिंग करता आणतात. पण आज सोमवार 10 नोव्हेंबर 2025 सकाळी 8 वाजल्यापासून सुमारे 100पेक्षा जास्त वाहनं या ठिकाणी पासिंगसाठी उभी आहेत.
बाबा, तुम्ही पासिंगसाठी येले ना? सकाळपासून. बाबा, तुम्ही पासिंगसाठी येले ना सकाळपासून?
आणि अधिकारी मात्र बेपत्ता. दुपारचे 2 वाजले तरी पासिंग सुरू झालं नाही. नागरिक थकले, वाहनधारक त्रस्त, पण आरटीओ अधिकाऱ्यांकडून ना प्रतिसाद, ना कुठलाही जबाबदार अधिकारी हजर. एका वाहनधारकाने हा प्रकार दाखवण्यासाठी आपला मोबाईल काढला, पण त्यानंतर जे घडलं ते खरंच धक्कादायक आहे.
काढू के पाहिजे तर मोबाईल बी जप्त होईल, तुम्ही जप्त होईल.
नाही नाही, शूटिंग कुठं काढणं चालू आहे?
काय मग?
शूटिंग कुठं चालू आहे? त्या व्हिडिओ कॉल चालू आहे, व्हिडिओ कॉल चालू आहे. मा साहेबाला सांगू राहिलो गाडी पासिंग होऊन नाही राहिली म्हणून. मा मोबाईल काय जप्त करणार ते?
आरटीओ कर्मचाऱ्यांनी त्याचा मोबाईल जप्त केला आणि त्याला धमकी दिली, हा व्हिडिओ जर तू व्हायरल केलास तर सरकारी कामात अडथळा आणलास म्हणून तुझ्यावर गुन्हा दाखल होईल. प्रश्न असा आहे की नागरिकाने प्रशासनातील गैरव्यवस्था दाखवली तर तो गुन्हा कसा ठरतो? आरटीओ ऑफिसमध्ये सार्वजनिक ठिकाणी तिथल्या कामाचं चित्रीकरण करणं हा गुन्हा नाही, तर पारदर्शकतेचा प्रयत्न आहे. बुलढाणा आरटीओ ऑफिस नेहमीच चर्चेत राहिलं. कधी दलालांची दादागिरी, कधी नागरिकांची फसवणूक, कधी दलालांचे आणि आरटीओ अधिकाऱ्यांचे झगडे, भांडण, वाद आणि आता तर नागरिकांचा मोबाईलपर्यंत हात गेला आहे. ही घटना प्रशासनाच्या उत्तरदायित्वावर मोठं प्रश्नचिन्ह उभं करते. आरटीओ अधिकाऱ्यांनी जर काम वेळेत केलं असतं तर नागरिकांना एवढा त्रास झाला असता का? आणि जर सत्य दाखवलं तर धमक्या का? आम्ही या प्रकरणाचं उत्तर संबंधित अधिकाऱ्यांकडून घेणार आहोत आणि नागरिकांचा आवाज बुलढाणा सुपरफास्ट न्यूजवर कायम ऐकू येत राहील. आरटीओ ऑफिसमधील तुमचा अनुभव काय आहे, कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा. सत्य दाखवण्याविरुद्ध आवाज उठवा. मी संपादक अरुण जाधव, Buldhana superfast news.